नमस्कार, मी फ्रेंझी Christmas special व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय मग तयारी झाली का Christmas ची? सणासाठी तुम्ही गोडधोड पदार्थ बनवलेच असणार. तुम्ही बनवलेल्या गोड पदार्थांमध्ये ह्या pudding ला सुद्धा ॲड करा आणि काहीच बनवलं नसेल तर आपण ह्या pudding ने सुरुवात करूया. हायली रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आज मी Christmas special veg bread pudding ची recipe तुमच्यासोबत शेअर करीत आहे. काहींना अंड आवडत नाही, अशा सर्वांसाठी मी ही रेसिपी घेऊन आली आहे. अंड्याचा वापर न करता pudding स्पॉन्जी कसं करायचं, चला पाहूया. ही रेसिपी मी Christmas च्या अगदी दोन दिवस अगोदर शेअर करीत आहे, कारण pudding जितकं फ्रेश खाल तितकं चांगलं असते. Christmas च्याच दिवशी किंवा एक दिवस अगोदर हे pudding बनवलं जातं. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे ब्रेड्स. त्यासाठी मी एक मोठं पॅकेट घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं आणि कोणत्याही टाईपचे ब्रेड्स तुमच्या आवडीचे घेऊ शकता. मी घेतलेल्या पॅकेटमध्ये वीस ते बावीस ब्रेडचे स्लाईस आहेत. आता आपण सगळ्या ब्रेड्सला कट करून घेणार आहोत छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये. तुम्ही नाईफने कट करा किंवा हाताने तोडा, कसंही कट करा, आपल्याला ते भिजवायचेच आहेत. मी सुरुवातीलाच सांगते, ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, त्याचे फोटोज काढा आणि ह्याचा छोटासा बिझनेस तुम्ही Christmas च्या निमित्ताने करू शकता. या बिझी लाईफमध्ये सगळ्यांनाच वेळ नसतो हे सगळे पदार्थ बनवायला, त्यामुळे तुम्हाला चांगले ऑर्डर्स येतील आणि छोटासा बिझनेस पण मस्त होणार. तुम्ही काढलेले फोटोज मला फेसबुक आणि इन्स्टावर नक्की पाठवा. सर्व ब्रेड्स आपण कट करून एका बोलमध्ये घेतलेले आहेत. आत्ता आपल्याला हे दुधामध्ये भिजवत ठेवायचे आहेत. मी टेट्रामधलं दूध वापरत आहे. हे साधं दूध आहे, गरम केलेलं नाही आहे. एक मोठ्या ब्रेडच्या पॅकेटसाठी अर्धा लिटर दूध घ्यायचं. आता आपल्याला ह्यामध्ये साखर ॲड करायची आहे. मी त्यासाठी चार टेबलस्पून साखर घालत आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे, जास्त गोड pudding होत नाही. मला आणखी थोडं गोड हवं असेल तर एक टेबलस्पून घाला, त्यापेक्षा जास्त ॲड करू नका. आता ब्रेड, दूध आणि साखर हातानेच एकजीव करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिट आपण ह्याला तसंच ठेवणार आहोत. त्यापेक्षा जास्त तुम्ही ठेवलं तरी चालेल. आणि सपोज तुम्ही रात्री बनवत असतील आणि तुम्हाला वेळ भेटला नाही तर फ्रीजमध्ये ठेवून द्या, काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रीजमधून थोडा वेळ काढून ठेवायचं आणि मग पुढची प्रोसेस करायची. हे बघा, अशा पद्धतीने एकजीव करायचं, मस्त ब्रेड भिजला जाईल आणि साखर पण विरघळणार. pudding ला कलर छान येण्यासाठी एका बोलमध्ये थोडंसं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये थोडी केसर भिजत ठेवायची. ऑप्शनल आहे, केसर नसेल आवडत तर घालू नका. pudding साठी आपल्याला लागणार आहेत ड्रायफ्रूट्स. हे सर्व बारीक कट करून घ्यायचे आहेत. मी माझ्या आवडीचे काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. ब्रेड्स आपण भिजवायला ठेवलेले आहेत, ड्रायफ्रूटसुद्धा कट करून झालेले आहेत. आता आपण कुकरला ग्रीस करून घेतलेला आहे. कुकरला ग्रीस तुम्ही तूप लावून किंवा बटर लावून करायचं आहे. आणि मी इथे ट्रेडिशनल वेने केळीचं पान घेतलेलं आहे. केळीचं पान तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता. केळीचं पान जर तुम्ही घेणार असाल तर स्वच्छ धुवायचं, पुसायचं आणि केळीच्या पानांनासुद्धा बटर किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. केळीचं पान जरी आपण वापरलेलं असलं तरी ग्रीस केल्याने काय फायदा होतो, pudding ला चांगला ग्लेज येतो आणि pudding तयार झाल्यानंतर बाहेर काढताना इझिली काढता येतो. हे बॅटर मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी रेस्टिंगसाठी ठेवलं होतं. आता आपण ह्याला फायनल टच देणार आहोत. ह्यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि एक चमचा सॉल्टेड बटर ॲड करायचं आहे. आता ह्यामध्ये आपण घेतलेले खूप सारे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. ह्यानेच pudding ची क्वालिटी वाढते. pudding ला कलर छान येण्यासाठी आपण भिजत घातलेलं केसर ह्यामध्ये ॲड करूया. याला फ्लेवर छान येण्यासाठी ह्यामध्ये वेलची पूड घालायची. मी फक्त तीन वेलच्यांची पूड करून घेतलेली आहे. तसेच जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे, थोडंसंच घालायचं. वेलची आणि जायफळ न घालता तुम्ही एसेन्सचा सुद्धा वापर करू शकता. व्हॅनिला किंवा बटरस्कॉच एसेन्सचा वापर करा, असं मार्केटमध्ये मिळते. ह्याचे फक्त तीन ते चार ड्रॉप घालायचे. आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊ. सगळं साहित्य आपल्याकडे रेडी असेल ना तर हे बॅटर बनवायला काही वेळ लागत नाही आणि एकदा कुकरमध्ये ठेवलं ना की बाकीची कामं आपली आरामात होतात. त्यामुळे हे pudding नक्की बनवा आणि एकमेकांना देत Christmas सेलिब्रेट करा. केळीचं पान घालून कुकर तर आपण रेडी ठेवलेलाच आहे. तर आता हे सर्व बॅटर ह्यामध्ये आपण घालू. तुम्ही जर ओव्हन वापरणार असतील तर एकशे पन्नास डिग्री सेल्सिअसला प्रीहीट करायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी त्यामध्ये ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनिटांनंतर चेक करा, जर तुम्हाला ओलसर वाटलं तर आणखी पाच मिनिटं शिजवा. हे बघा, आपल्या बोटांच्या साहाय्याने ना असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, एक लेअर तयार करायचा. आता ह्यामध्ये पुन्हा एकदा एक छोटा चमचा बटर घालायचा. pudding दिसायला छान दिसला पाहिजे म्हणून ह्यावर पुन्हा एकदा थोडे ड्रायफ्रूट्स घालून गार्निश करा. चला आता pudding शिजवायला घेऊ. त्या अगोदर काय करायचं, कुकरची फक्त शिट्टी काढायची, कुकर बंद करायचा व्यवस्थित आणि आपण आता गॅसवर ठेवणार आहोत. अगदी कमी फ्लेमवर ठेवायचं आहे. टोटल तीस मिनिटांसाठी आपण ह्याला शिजवणार आहोत. तीस मिनिटे झालेली आहेत. कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतरच उघडायचा. गरम असताना उघडला तर काय होणार, तुम्हाला ओलसर दिसणार, मग तुम्हाला असं वाटणार की pudding तयार झालेला नाही आहे. पण जेव्हा तो थंड होणार तेव्हा pudding व्यवस्थित सेट झालेला तुम्हाला दिसेल. पहा कसं मस्त सेट झालेला आहे, कुठेही ओलसर नाही. केळीचं पान जे आपण वापरलेलं आहे त्याचासुद्धा फ्लेवर ह्या pudding मध्ये उतरलेला आहे, अफलातून तयार झालेला आहे. मी आता नाईफ घालून तुम्हाला दाखवते. हे बघा, ओलसर बाहेर आलेली नाही आहे, म्हणजेच आपलं pudding तयार झालेलं आहे व्यवस्थित.
तुम्ही पाहू शकता pudding कुकरपासून पूर्णपणे अलग आहे, कारण केळीचं पान वापरल्यामुळे ते कुठेही चिकटत नाहीये. pudding काढायच्या अगोदर काय करायचं, मध्यभागी कट करून घ्यायचा आणि मग अर्धा अर्धा तुकडा बाहेर काढायचा. केळीच्या पानामुळे ते चिकटणारच नाही, तरीसुद्धा आपण ग्रीस केलं होतं, कारण त्याने काय होते pudding ला चांगला ग्लेज येतो. प्रॉपर रेसिपी तयार झालेली आहे, चिकट राहिलेलं आहे किंवा ओव्हरकुक झालेलं आहे असं काहीही झालेलं नाही आहे. त्यामुळे मी सांगितलेलं प्रमाण आणि वेळ नक्की फॉलो करा, कारण प्रमाण जर चुकलं तर pudding व्यवस्थित होणार नाही. pudding ला वरून गार्निश केल्यामुळे बघा किती सुंदर दिसत आहे. अशा छान छान रेसिपींसाठी Frezy-Frenzy's Kitchenला सबस्क्राईब नक्की करा, तसेच शेअर करायला विसरू नका. हे पहा केळीच्या पानाचं किती मस्त टेक्स्चर याला आलेलं आहे, खूपच सुंदर. व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. Frezy-Frenzy's Kitchenला लाईक नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंटद्वारे कळवा. ह्यानंतर अजून एक Christmas special video येत आहे, त्यामुळे सबस्क्राईबच्या बाजूला असलेली छोटीशी घंटी वाजवा, म्हणजेच आपले व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. सर्व साहित्यांचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि अगोदर अपलोड झालेल्या व्हिडिओच्या लिंक्ससुद्धा आहेत, चेक करायला विसरू नका. मी कट करीत असतानाच तुम्हाला समजलं असेल pudding आतपर्यंत मस्त शिजलेला आहे, स्पॉन्जी तयार झालेला आहे आणि इझिली कट होतो. अंड्याचा वापर न करता सुद्धा इतकं स्पॉन्जी pudding आपण तयार करू शकतो. तुम्हाला जर अंडा आवडत असेल, ह्यामध्ये जर तुम्ही ॲड करणार असाल तर बॅटर तयार करत असताना एक अंड फेटून घाला. पुन्हा भेटूया अशाच अजून एका Christmas special व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, स्वतःची व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सर्वांना मेरी Christmas आणि तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप साऱ्या परमेश्वराकडे प्रार्थना. माझी ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.